विरारमध्ये कौटुंबिक वादातून एका इसमाने आपल्या सासूची हत्या केल्याचा प्रकार समोर आला आहे. बुधवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. विशेष म्हणजे हत्या करून पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या आरोपीच्या मुलांनी त्याला घरात कोंडून ठेवल्यामुळे तो पकडला गेला. विरार पूर्वच्या साईनाथ नगर परिसरातील मागील 3 महिन्यापासून प्रशांत खैरे हा पत्नी कल्पना खैरे, 2 मुलं व सासू यांच्यासोबत भाड्याच्या घरात राहत होता. प्रशांत याला दारूचे व्यसन असल्याने मद्यपान करून पत्नी कल्पना खैरे व सासू लक्ष्मी खांबे यांना तो शिवीगाळ करून त्रास देत असत. बुधवारी दुपारी प्रशांत मद्यपान करून घरी आला होता. त्यावेळी त्याची पत्नी कामासाठी मुंबईला गेलेली होती. प्रशांतचा सासू लक्ष्मीबरोबर वाद झाला आणि याच वादातून प्रशांत खैरे याने सासूचे हातपाय बांधून मानेवर व पोटावर धारदार शस्त्राने वार करून तिची हत्या केली. हत्या करून प्रशांत पळून जाण्याच्या तयारीत होता. घरात असलेल्या मुलांनी दरवाजाला कडी लावून प्रशांत याला आतच डांबून ठेवले व आजूबाजूला आरडाओरडा करून नागरिकांना गोळा करून पोलिसांना या घटनेची माहिती दिली. विरार पोलिसांनी या आरोपीला अटक केलेली आहे.